नमस्कार. माझे गुरु गोंदवलेकर महाराज आणि माझे गुरु स्वामी समर्थ यांच्या प्रेरणेने चालायचं, ते सांगतील तसं कार्य करण्याचा प्रयत्न करायचा आणि हे सगळं करत असताना स्वतःच्या मनावरही काम करायचं, हा एक मला लागलेली ही एक सवय. ही फक्त माझीच नाही तर तुमच्यातला प्रत्येकजण जेव्हा आपण ह्यांना गुरु मानत असतो, मग ते गोंदवलेकर महाराज असतील, स्वामी समर्थ असतील, आपल्याला मनापासून वाटत असतं की स्वामी आणि महाराज ह्यांची जी बोधवचन आहेत त्यांच्यानुसार वागायचा आपण प्रयत्न करावा. आपण प्रयत्न करतो देखील, पण आपल्या मनाची स्थिती, आपली वृत्ती आणि आजवरच्या भूतकाळातनं अनेक अनुभवातनं जे जे काही भावनिक साठवणूक आपण केलेली आहे किंवा आपल्या नकळत झाली म्हणूया, त्या साठवणुकीनुसार आपली एखाद्या प्रश्नाकडे बघायचा दृष्टिकोन होतो, आपल्या एखादी परिस्थिती हाताळण्याची आपली एक पद्धत तयार होते आणि त्यामुळे अनेकदा ताण निर्माण होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणतो की कर्मानुसार प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळत असते. आपण मागच्या काही जन्मांमध्ये कळत न कळत जे काय पेरलंय त्यानुसार आपल्याला या आयुष्यात फळं मिळतात. मग त्याच विचाराने जर विचार केला तर आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आजूबाजूची कुटुंब जे आहे ज्याच्यामध्ये आपण राहतो, वाढतो, वावरतो, त्या कुटुंबातली ही जी माणसं आहेत ती माणसंसुद्धा आपल्या पूर्वसंचिताचंच फळ आहे. त्यातली काही माणसं ही आपल्याला कुठेतरी भोग भोगून घेण्याकरता येतात, तर काही माणसं आपल्याला प्रेरणा देऊन पुढे नेण्याकरता येतात. मग ही माणसं जी आपल्या वाट्याला आलेली आहेत त्यांच्याशी जर आपल्याला नीट राहायचं असेल, आपल्या कुटुंबामध्ये जर शांतता कायम ठेवायची असेल तर मुळामध्ये आपल्या मनामध्ये आपल्याला सुधारणा करायला हवी. पण मुळामध्ये माझं चुकतंय का हेच जर माझ्या लक्षात आलं नाही, काय चुकतंय हेच मला कळलं नाही, तर मी मुळामध्ये ते सुधारायचा प्रयत्न तरी कसं करणार? महाराज सांगतात की मन स्थिर ठेवा, साधना करायची असेल तर त्याच्यामध्ये सातत्य हवं असंही महाराज सांगतात. मग हे साधना करण्याकरता, मन स्थिर ठेवण्याकरता आपल्या मनामध्ये जे असंख्य विचार आपली एनर्जी खेचत असतात त्या विचारांवरती नियंत्रण ठेवण्याच्या किंवा त्या विचारांना योग्य दिशा देण्याचं काम आपल्याला करायला हवं. आणि मग ही घरातलीच माणसं आणि घरातलेच प्रश्न जेव्हा आपली शारीरिक मानसिक सगळ्या प्रकारची एनर्जी ड्रेन करतात, खर्ची पाडतात, तेव्हा कुठेतरी आपल्या साधनेमध्ये व्यत्यय येण्याची दाट शक्यता असते. आणि म्हणून ह्या मनाचा जर आपल्याला अभ्यास करायचा आहे, मनातल्या विचारांना जर योग्य वळण लावायचं आहे, तर त्याच्यावरती पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीची जी मेडिटेशन्स आहेत ती तुम्हाला नक्की मदत करतील. आणि म्हणूनच त्या मेडिटेशनच्या माध्यमातनं स्वतःच्या मनावर अभ्यास आपण करून काय मिळवू शकतो ते आपण आता बघणार आहोत. अनेकदा असं होतं की आपल्या कुटुंबातले प्रश्न असतात, त्याच्यामुळे आपल्या मनाची खूप दमवणूक होते, खूप दडपण असतं, खूप ताण येतो. मग असा एक कोणतरी व्यक्ती असतो किंवा असे एक दोन व्यक्ती असतात की ज्यांच्याशी आपण ते बोलतो, शेअर करतो. तीही व्यक्ती आपल्या चांगल्याकरताच विचार करत असते, आपल्याला सल्ले देते. पण प्रत्येक वेळेला असं होत नाही की त्या व्यक्तीने दिलेला सल्ला हा आपल्या कुटुंबातल्या परिस्थितीमध्ये अगदी चप्पल बसेल किंवा त्यानुसार जर आपण वागलं तर आपल्या कुटुंबातली जी शांतता आहे, आनंद आहे, तो तसाच टिकून राहील. कारण शेवटी ती व्यक्तीसुद्धा तिच्या आलेल्या अनुभवानुसार आपल्याला सांगत असते. तिचे तिचे म्हणून जे काही विचारधारा असते, तिची जी काही वृत्ती असते त्यानुसार ती आपल्याला सांगत असते. अर्थात तिचा हेतू असतो की हे तुमच्याकरता चांगलं आहे, तुमचं चांगलंच व्हावं, तुमच्या कुटुंबातला कलह मिटावा किंवा ताण निघून जावा. पण म्हणून प्रत्येक वेळेला समोरच्या व्यक्तीने दिलेला सल्ला हा माझ्याकरता योग्य असतोच असं नाही. कारण माझ्या घरातली परिस्थिती वेगळी, माझ्या घरामध्ये असलेल्या जे काही कुटुंबातले इतर सदस्य आहेत त्यांची विचार करायची पद्धत वेगळी आणि माझीसुद्धा त्या प्रश्नांना हाताळायची पद्धत वेगळी आहे आणि ही माझ्या वृत्तीनुसार तयार झालेली आहे. पण मग मला काय नको आहे, तर मला हा कलह नको आहे, मला हा ताण नको आहे, मला हे गैरसमज नको आहेत. आणि म्हणून मला काय करायचं आहे ह्याचा विवेक मला आला पाहिजे, ह्याची बुद्धी मला आली पाहिजे, त्याची उत्तरं मला मिळायला पाहिजेत. आणि मग त्याकरता मला काय केलं पाहिजे, तर दुसऱ्यांच्या विचारांनी जे जे काही मी माझे ग्रह बनवले किंवा माझ्या आधीच्या कुठल्या तरी अनुभवातनं मला जे काही मी त्याच्या वाक्यांचा अर्थ तसा काढलाय ते मला टाळलं पाहिजे. आणि मग ते टाळण्याकरता मला मुळामध्ये माझ्या मनामध्ये हे जे काही खूप असलेलं दडपण, ताण जो काय आहे तो आधी बाजूला केला पाहिजे. त्याच्याशिवाय योग्य काय अयोग्य काय हे मला कळणार नाही. आणि म्हणूनच त्याच्याकरता हे मेडिटेशन तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. हे मेडिटेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे.
की मन स्थिर करण्याकरता किंवा कुटुंबातला एखादा प्रश्न सोडवण्याकरता दुसऱ्यांच्या विचाराने चालण्यापेक्षा आपल्या घरामध्ये योग्य काय आहे, आपली माणसं कशा पद्धतीने विचार करतात किंवा मी त्याच कशा पद्धतीने समोरच्या माणसाने सांगितलेल्या गोष्टीचा अर्थ घेतलाय हे मला कळून येण्याकरता म्हणून हे जे काही मेडिटेशन आहे ते तुम्हाला मदत करेल. त्यामुळे नुसता हा एपिसोड बघून सोडून देऊ नका, तर स्वतःवरती काम करा, मनाची वृत्ती स्थिर करायचा प्रयत्न करा. आणि ही जी मेडिटेशन आहे ती मराठीतून आहे पूर्णपणे आणि ही गायडेड आहे, त्यामुळे मेडिटेशन करताना लक्ष केंद्रित झालं नाही तरी ज्या क्षणापासून तुमचं लक्ष परत एकाग्र होईल त्या क्षणापासून जरी तुम्ही ह्याच्यावर लक्ष केंद्रित करून ही ऐकलीत तरी तुम्हाला मिळणारा परिणाम हा 100% तसाच असेल. हे मेडिटेशन ऐकता ऐकता झोप लागली, मनामध्ये अनेक विचार आले तरी येऊ द्या, हे सगळं त्या मेडिटेशनमुळे होतंय. जसे अनेक स्तोत्र आपण ऐकत असतो त्याच्या निघालेल्या व्हायब्रेशन्स आपल्या मनावर आणि शरीराच्या एनर्जी फील्डवर काम करतात, तशीच ही मेडिटेशन्स आहेत. त्यामुळे जेव्हा कोणाचं ऐकून आपण जर काही करत असू किंवा मुळात आपण ते करतोय का, आपण चुकतोय का ह्याची जाणीव तुम्हाला करून घ्यायची असेल तर ही मेडिटेशन नक्की ऐका. आणि म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक, ज्याच्यामध्ये आधी तुम्हाला एक गोष्ट सांगितली आहे ती ऐका आणि दुसऱ्या भागामध्ये मेडिटेशन दिलेलं आहे ते मेडिटेशन तुम्ही सलग 21 दिवस तरी कमीत कमी ऐका आणि तुम्हाला आलेले अनुभव आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.